इथे राहिला नाही बलात्कारी सैतानाला, बलात्कारी हैवानाला कायद्याचा धाक. इथे राहिला नाही बलात्कारी हैवानाला, बलात्कारी सैतानाला कायद्याचा धाक. रोज उठून लुटली जात आहे, रोज उठून लुटली जात आहे सर्वसामान्याची लेक, गोरगरिबाची लेक. मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला विनंती आहे एक. गृहमंत्री साहेब, तुम्हाला विनंती आहे एक. तुम्हाला पण आहे की ओ लाडकी लेक. इथून पुढे बलात्कार्याला घातल्या जाव्या धाड धाड गोळ्या. इथून पुढं बलात्कार्याला घातल्या जाव्या धाड धाड गोळ्या. आणखी किती दिवस लुटल्या जाणार आहेत, चिरडल्या जाणार आहेत कोवळ्या कळ्या? आणि बलात्कारानंतर मेणबत्त्या पेटवण्यापेक्षा आणि बलात्कारानंतर मेणबत्त्या पेटवण्यापेक्षा त्या हरामखोरांना, त्या सैतानांना, त्या बलात्काऱ्यांना चौकात पेटवले पाहिजे.